शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण नागपूर जिल्ह्यामधलं कुही या गावामध्ये आहोत आणि या गावामध्ये शेतकऱ्यांनी नाथची पंचवीस एकसष्ट ही नवीन वाण इथं लागवड केलेलं आहे. या वाणाची जी लागवड झालेली आहे ही आहे सप्टेंबर महिन्याच्या पंधरवाड्यात, शेवटच्या आठवड्यात. आणि या वाणाविषयी जर बघायचं झालं तर या वाणाला कुठेही व्हायरस दिसत नाही आहे. आज आपण चौदा डिसेंबर रोजी प्लॉटवर आहोत. झाडाचं तुम्ही स्ट्रक्चर जर बघसाल तर बघा, एक हिरवं कंच झाड आणि या झाडाला मिरच्या जर बघितल्या तर भरपूर मिरच्या, भरपूर फळं आणि हा वाण जो आहे हा जी फोरमध्ये येतो. बघता इथं झाडाला लागलेल्या मिरच्या तुमच्या लक्षात येत असेल मित्र. बघा, हा पूर्ण जी फोर सेगमेंटचा वाण पंचवीस एकसष्ट नाथचा आपण इथं दिलेला आहे. आणि आपल्याजवळ आहेत शेतकरी देशमुख साहेब, संजय देशमुख साहेब. संजय भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कधी झाली याची लागवड?
सप्टेंबरच्या पहिल्या हप्त्यामध्ये.
पहिल्या हप्त्यामध्ये झाली, बरोबर. आणि आज चौदा डिसेंबर आहे, म्हणजे साधारण किती दिवस झाले?
हां. आता तीन सव्वा तीन महिने.
साधारण साडेतीन महिने झाले, सव्वा तीन महिने झाले, बरोबर. आणि आता या सव्वा तीन महिन्यात तुम्हाला व्हायरसचं प्रेशर काही वाटतं का झाडांवरती?
नाही, व्हायरस वगैरे नाही आहे. ते एका दुक्का अशा हलकासा वाटत आहे.
हां, झाडांना दिसतं. इतर जे वाण तुम्ही इथं लावलेलं आहे, बाजूला तुमची मिरची आहे, ते जे तुम्ही लावत आले त्या वाणापेक्षा आणि या वाणामध्ये काय तुम्हाला फरक वाटते?
हो. आहेत तर सध्या म्हणजे त्यांच्यापेक्षा कमी व्हायरस वाटत आहे.
हां,
आणि मिरचीचं कलर वगैरे किंवा वजन वगैरे किंवा मिरचीची लांबी, फळ फळ वगैरे चांगलं वाटत आहे.
वजन, हां हां, तुमच्या हातातले फळं दाखवा साहेब शेतकऱ्याला. अच्छा, कलर चांगला आहे, जी फोरमध्ये चांगलीच आहे.
हो.
आणि वजनाला कशी आहे बाकीच्या मिरचीपेक्षा?
वजनालाही ठीक आहे, बिजातही बी भरपूर आहे.
हां, अच्छा. आणि संजय भाऊ, मार्केटमध्ये व्यापाऱ्यांना ही जर मिरची दिली तर कसे काय त्याला व्यापारी बाजार देतील? म्हणजे असा असा वाण चालतो का कुही मार्केटमध्ये?
हो, मिरचीला वाहन चालण्यासारखं आहे, कारण की आता आपण योग्य ते चा चालन व्हायची आहे मार्केटला.
हां हां
मार्केटला चालन झाल्यानंतरच तर मिरची म्हणजे व्यापाऱ्याला किंवा याला नाही का ते पुन्हा समोरची स्टेप ठरवते.
हां. झाडाचं स्ट्रक्चर कसं आहे तुमच्या झाडाला? इथं कुठल्याही प्रकारचं मल्चिंग नाही आहे किंवा साधी काळी जमीन आहे. समजा खाली जर बघायला गेलो तर कुठेही तुमच्या झाडाला हे आपलं नाही आहे, ड्रिंचिंग नाही आहे, मल्चिंग नाही आहे, तरी पण झाडाला फळांची संख्या भरपूर आहे.
हां. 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 हां.
झाडाची हाईट कधीतरी दोन अडीच फूट आहे, बरोबर आहे.
हो.
आज झाडं समजा तुमच्या समोर आहे, इथं कुठेही वाहनाला व्हायरस वगैरे दिसत नाही आहे, तर मार्केटला हे वाहन चालेल आणि पुढच्या वर्षी कोही मार्केटमध्ये याची लागवड चांगली होईल.
नाही. चालेल. हो.
तर शेतकरी बंधूंना बघितलं की संजय भाऊ देशमुखचं जे आपल्याला ओपिनियन भेटलेलं आहे, त्यांचं म्हणणं आहे की हा वाण त्यांच्या मार्केटला चालण्यासारखा आहे आणि असा वाण त्यांनी कधी पाहिलेला नाही की ज्या वाहनाला अजिबात व्हायरस नाही आहे आणि झाड सशक्त उभं आहे, विदाऊट मल्चिंग, विदाऊट हे. तर सगळ्या शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की नाथचा पंचवीस एकसष्ट हा वाण लावावा आणि भरघोस उत्पन्न घ्यावे. धन्यवाद.
नमस्कार, मी योगेश मसने, नाथ सीड. आपण आलेलो आहोत कुही मांडळ, तालुका कुही मांडळ, जिल्हा नागपूर या मिरचीच्या क्षेत्रामध्ये. आणि कुही मांडळ हे जे क्षेत्र आहे हे खास मिरचीसाठी प्रसिद्ध आहे आणि या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर जी फोर या मिरचीची लागवड केल्या जाते. आणि माझ्यासोबत आपले प्रगतिशील शेतकरी दिलीप भाऊ कातोरे आहेत. दिलीप भाऊची आपण मुलाखत घेऊया. आपण ज्या प्लॉटवर उभा आहे हा प्लॉट आहे नाथ कंपनीचा पंचवीस एकसष्ट आणि ही मागच्या वर्षीच कंपनीनं इंट्रोड्यूस केलेली व्हेरायटी आहे आणि यांनी एक पंधरा ते वीस गुंठ्यावर याची लागवड केलेली आहे दिलीप भाऊनी. आणि दिलीप भाऊकडून आपण या मिरचीविषयी सगळी माहिती घेऊया. दिलीप भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर दिलीप भाऊ, हे तुम्ही कुही मांडळ या तालुक्यामध्ये तुमचं गाव कुठलं आहे?
कटारा.
कटारा गाव आहे. आणि आता ही जी आपण नाथची पंचवीस एकसष्ट नवीन मिरची लावली, हिची लागवड कुठल्या महिन्यात केली आपण?
ऑगस्ट.
ऑगस्टमध्ये केली. आतापर्यंत किती तोडे झाले या मिरचीचे?
दोन तोडे झाले.
दोन तोडे झाले.
हां.
आणि दोन तोड्यामध्ये मॅक्झिमम तुमच्याकडं हिरवी विकल्या जाते की लाल विकल्या जाते?
दोन्ही विकल्या जातात.
दोन्ही विकल्या जातात. तर शेतकरी मित्रांनो, दिलीप भाऊ कातोरे यांचे आतापर्यंत दोन तोडे झालेले आहेत आणि आजची तारीख जी आहे ही आहे आपली आठ फेब्रुवारी. आठ फेब्रुवारी रोजी आपण शेतावर आहो यांच्या आणि तिसरा तोडा तुमचा आता झालेला आहे झालेला आहे तिसरा तोडा झालेला आहे.
हो, तिसरा झाला.
तर याच्यामध्ये मॅक्झिमम हे लोक पहिला तोडा हिरवा करतात आणि नंतरचे तोडे हे लाल करतात. तर आता आपण ज्या प्लॉटवर उभा आहे याचं वैशिष्ट्य असं आहे की या प्लॉटला अजिबात व्हायरस नाही आहे. आणि तुम्ही खाली बघू शकता की या प्लॉटमध्ये कुठल्याही प्रकारची मल्चिंग किंवा ड्रीप तुम्हाला कुठेही दिसणार नाही आहे. हे शेतकरी फ्लड पद्धतीनं याला पाणी देतात. आणि मिरचीचं झाड माझ्या समोर आहे, तुम्ही बघा की मिरचीला लाग बघा किती आहे, तुमच्या समोर आहे. प्रत्येक पानाच्या आड म्हणजे पानं कमी मिरची जास्त असा सध्या हिचा सिनॅरिओ आहे. आणि या भागामध्ये तुम्ही बघू शकता कुठल्याही बाजूला इकडे घ्या, मिरचीवर कुठलाही व्हायरस नाही आहे आणि मिरचीचा झाडाला फळं भरपूर प्र मोठ्या प्रमाणात लागलेले आहेत. तर दिलीप भाऊला विचारूया. दिलीप भाऊ, तुम्ही जे मिरची लावत आले गेल्या दहा वर्षापासून आणि आता जे आपण मिरची तुम्ही लावलेली आहे पंचवीस एकसष्ट, व्हायरसविषयी तुमचं काय म्हणणं आहे?
व्हायरस नाही आहे.
अजिबात व्हायरस नाही आहे.
नाही नाही नाही.
म्हणजे बाकीच्या ज्या मिरच्या लावलेल्या आहेत शेतामध्ये त्याच्यावर व्हायरस आहे सध्या.
हो, व्हायरस आहे.
तर बघितलं दिलीप भाऊचा अनुभव की बाकी मिरच्या ज्या लावलेल्या आहेत त्याच्यावर व्हायरस आहे. दिलीप भाऊने ही जी लागवड केलेली आहे किती बाय किती अंतरावर केलेली आहे?
हे हे आपलं दीड बाय, हो, दीड बाय.
दीड बाय तीन दीड बाय तीन याच्यावर केलेली आहे. याला कुठल्याही प्रकारची मल्चिंग नाही, कुठल्याही प्रकारचं याला ड्रीप नाही आहे फ्लडवर. आणि अशा उघड्या याच्यामध्ये ही मिरची इथं खूप चांगला परफॉर्मन्स देऊन राहिली. तर शेतकरी मित्रांनो, नाथ कंपनीनं तुमच्यासाठी खास व्हायरस रेजिस्टंट, व्हायरस टॉलरन्स म्हणा अशी ही मिरची आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. आपण नुसतं हेच झाड नाही तर पलीकडच्या झाडाकडे पण दिलीप भाऊच्या <clears throat> हातानं बघूयात मिरची. दिलीप भाऊ दाखवा मिरची.
दिलीप भाऊ, सांगा मिरचीविषयी. बघा शेतकरी मित्रांनो, झाडाला लागलेला लाग बघा तुम्ही किती आहे. प्रत्येक पानं कमी आणि मिरची जास्त असा हा प्रकार या मिरचीचा इथं आहे. ही मिरची नुसतं हिरव्यासाठीच नाही तर लाल करण्यासाठी सुद्धा ही मिरची आपण इथं मार्केटला देऊ शकतो. अतिशय तुम्ही बघा माझ्या हातावर मिरची आहे. ही हिरवी मिरची पूर्ण भरलेली आहे. हिच्यामध्ये दाणे जे आहेत, बिया जे आहेत त्या पूर्ण भरलेल्या आहेत. आता एक विचारूया दिलीपला. दिलीप भाऊ, तिखटच्या बाबतीत काय सांगू शकता?
तिकडे मीठ.
तिखट खूप प्रमाणात आहे.
हो, प्रमाणात आहे.
तर जी फोर मिरची म्हणलं शेतकरी मित्रांनो की तिखट हा सगळ्यात मोठा कन्सेप्ट असतो आणि तो आपल्या या नाथच्या पंचवीस एकसष्टमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. तर दिलीप भाऊ, तुमचं काय म्हणणं आहे, या कुही मांडाळ तालुक्यामध्ये पुढच्या वर्षीचं क्षेत्र कसं वाढेल का कमी होईल?
नाही, वाढेल ना. आ मी लाईन दोन तीन एकरामध्ये.
तुम्ही पुढच्या वर्षी किती क्षेत्र लावणार आहे? बघितलं, दहा गुंठ्यावरून दोन तीन एकराचा शेतकऱ्याचा कॉन्फिडन्स आहे. तर मित्रांनो, नवनवीन टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये नवीन व्हेरायटी तुम्ही ॲक्सेप्ट करायला पाहिजे. तर नाथ कंपनीची पंचवीस एकसष्ट तुम्ही लावावी आणि व्हायरसमुक्त या व्हेरायटीचं तुम्ही चांगल्या उत्पन्नासाठी लाभ घ्यावा ही मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.